नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण आलो जिजामाता डेअरी फार्मवरती आणि खरेदी विक्री झाली. शकील भाई आपल्या बरोबर आहेत आणि संपूर्ण बाजार बघा तुम्ही एकदा व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम फुलगच्चा असा बाजार भरलेला आहे. नमस्कार शकील भाई.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना येणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याकडे लातूर येथून गणेश भोमाळी हे तिसऱ्यांदा आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले आहेत आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून खरेदी करता त्यांचा तिसरा टाइम आहे.
हां,
आज त्यांनी आपल्या टॉपच्या 3 वाघिणी खरेदी केल्या आहेत. त्या दोन म्हशी आपल्या वेलेल्या आहेत आणि एक म्हैस गाभण आहे.
तीन. हां,
त्या तिन्ही म्हशी त्यांना 10-10 लिटर दुधाची बोली, अंगाची साडाची आणि म्हशी कोणत्याही प्रकारची आजारी नाही. या बोलीत आपण त्यांना म्हशी दिल्या आहेत.
नमस्कार भाऊ. दादा, किती वेळ आहे बाजारात यायची?
तिसरी.
हा, तीन वेळा.
तिसरी तिसरी.
याच्या आधी पण आले होते.
हा.
काय खरेदी केलं? म्हशीच खरेदी केलं.
हा, म्हशी.
किती नेल्या होत्या आधी?
आधी चार.
चार, म्हणजे दोन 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 म्हशी नेल्या होत्या. तर कसं काय वाटला रिझल्ट वगैरे पहिल्या म्हशी?
चांगले आहेत दुधाला हे.
दुधाला चांगल्या आहेत. बघू शकता मित्र, शेतकरी मित्र आले होते, पहिले आले होते आपल्या बाजारात, आता तिसऱ्यांदा आले. त्यांनी इथून परत तीन म्हशी खरेदी केल्या. टोटल मग सात म्हशी आपल्याकडे घोडेगाव बाजारातला. रिझल्ट एकदम ओके भेटला.
हा, चांगले.
शकील भाईनीच घेऊन दिले त्या.
हा, शकील पाहिजे.
हां हां. तर आता कसा झाला सौदा वगैरे कळंन घ्या मशीनचा?
ती ती घेतली आपण 1 लाख ला हजार केले, 99,000.
ही केवढ्याला घेतली आपण? 99,000ला म्हैस घेतलेली, खाली झाली.
पलीकडे एक एक लाख.
एक एक लाखाला दोन्ही घेतल्या आहेत. बघू शकतो मित्रांनो, असा उघड असा सौदा झालाय. तर आपल्या शकील भाईचा व्यवहार वगैरे कसं काय तुम्हाला वाटतंय?
शकील भाईचा व्यवहार चांगला आहे, काय अडचण नाही.
हां, ती आता तीन वेळेस आता आपण येणं झालंय. तर आता शेतकऱ्याला काय सांगाल जे व्हिडिओ बघतात तर बाहेरून आपल्या?
नाही ना, काय अडचण आहे, शकील भाई मार्फत आल्यास काही अडचण होणार नाही आमच्या इथे व्यवहाराची.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं शकील भाई मार्फत आले तर काय अडचण होणार नाही. तर आता सध्या बाजारात रेट एकदम हायमध्ये रेट आहेत आणि त्यांनी एकदम निवडक निवडक म्हशी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केल्या आहेत. भाईचा व्यवहार एकदम ओके ना?
हा, ओके ओके.
Okay okay. आता आपल्याला कुठं न्यायचे म्हशी म्हणले?
आपल्या लातूर जिल्ह्यात चालल्या.
लातूर प्रॉपर कुठं?
शिराळा शिराळा शिराळा.
शिराळा.
हा, लातूर तालुका, जिल्हा लातूरच.
शिराळ्याला म्हशी चाललेल्या आहेत, बघू शकता. आणि आता भाई तर समोर आता व्यवहार चालू आहे परत एकदा म्हशीचा.
हा, काही नाही, चाल मोजा तुम्ही. फोन पे तुम्हाला देते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण पुन्हा एकदा जिजामाता डेअरी मूर्ती आलोय आणि शेतकरी आले. नमस्कार शकील भाई.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. तर कसं काय बाजार वगैरे सध्या?
बाजार बिजार सध्या आपल्या महाराष्ट्रातील आपले वारकरी बांधव सध्या पंढरपूरला गेल्यामुळे थोडा बाजार थोडा रिवाज 10,000 रुपयांनी म्हैस घोडेगाव बाजारमध्ये स्वस्त झाली.
हां हां हां. आता
आज आपल्याकडे युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे गेल्या 5 वर्षापासून हे संभाजीनगर इथून चौका घाटातील मामा आपल्याकडे कायम येत असतात. आज त्यांनी आपल्याकडे 3 वाघिणी आपल्या जिजामाता डेअरी फार्मात खरेदी केली.
तर नमस्कार मामा. किती वर्ष झाले आपण इथे येते आता?
लॉकडाऊनपासून या घोडेगाव बाजारामध्ये आम्ही म्हशी खरेदी विक्री करता येतोय. आमचा दुधाचा व्यवसाय आहे आणि खरं म्हणजे आमची औरंगाबाद जिल्ह्यात संभाजीनगर तिथून 16 किलोमीटर अंतरावर आमच्या घाटामध्ये महिषासूर महाराज देवस्थान आहे.
हा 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 हा
त्या देवस्थानपासून आम्ही थोडंच पुढं राहतो. बुद्ध व्यवहार मोठी मूर्ती समोर आप्पा वस्ती म्हणून आमचा दुधाचा व्यवसाय आहे. डेअरी आहे आमच्याकडे दुधाची. आणि त्याच्याकरता या घोडेगाव बाजारामध्ये मी चौका गावचा चेअरमन असल्यामुळं आणि इथं बरेचसे आमच्या गावातले लोक येऊन इथून चौका गावात म्हशी खरेदी विक्री करता येतात. आमचे इथले व्यापारी पण आहे, पण आम्ही सध्या शकील भैयाकडून भरपूर वेळेस म्हशी नेतो आणि शकील भैयाचा व्यवहार म्हणजे एकनिष्ठ माणूस आहे. एक दृष्टिकोनातून व्यवहार केल्याच्या नंतर कुठलीही फसवणूक नाही, कुठलाही घेण्या देण्यात किरकिर नाही, काही नाही. अशा त्या हिशोबानं आम्ही त्याच्याकडून हमेशा म्हशी नेत असतो. आणि आम्हाला घोडेगावचा बाजार म्हणजे आज आवरा या संभाजीनगर जिल्ह्यात नाही, अहिल्यानगर जिल्ह्यात नाही, तर महाराष्ट्रात नंबर 1चा बाजार म्हणून इथं ओळख आहे या बाजाराची. म्हणून आम्ही त्या संभाजीनगरमधून इथं येतोय म्हशीला आणि संभाजीनगरमध्ये आमचा दुधाचा व्यवसाय आहे.
तर
महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाई व्यवहारविषयी महाराष्ट्र शेतकरी बांधवांना काय सांगतात आणि जे आपले नवीन तरुण बांधव जे दूध धंद्यामध्ये येत आहे तो त्यांच्यासाठी काय सांगतात किंवा दूध धंदा कसा केला पाहिजे जेणेकरून आपला मराठी माणूस पुढे जाईल या हिशोबाने काय सांगतात?
त्याला एकच सांगणं आहे माझ्या नवीन भरपूर दूध धंद्यात व्यावसायिक आमच्या गावामध्ये जवळजवळ 200 लोक दूध व्यावसायिक आहे.
हा हा
पण आपल्याला जेव्हा म्हशी घ्यायच्या तर आपण प्रत्यक्ष एक वेळेस बाजाराला जाऊन भेट देऊ आणि त्या बाजाराची काय कंडिशन असते, धुळा असेल, चाळीसगाव असेल, घोडेगाव असेल, मग आपल्या नजरात कोणता बाजार चांगला दिसतो, कुठे व्यवस्थितशीर म्हैस चांगली भेटते. तरी आपण जेवढा धंद्यात ज्या लोकांना धंदा करायचा त्या धंद्यात आधी म्हशीची ओळख करा आणि मग तुम्ही पुन्हा दूध व्यवसायात घुसा, असं एक गावच्या चेअरमन या नात्यानं गावकऱ्यालाही संदेश देतो.
तुम्ही बरेचसे बाजार केले, धुळा बाजार केला असेल, व्हिडिओ थोडा लांब होतो शेतकरी बांधवांनो, पण चेअरमन साहेब आपण बरंच काही आपले जे नवीन दूध धंदा करणारे माणसे त्यांना थोडीशी या ज्ञानात नक्कीच भर पडेल. आता तुम्ही धुळा बाजार केला, बरेचसे बाजार तुम्ही केले, एकंदरीत तुमचा अनुभव काय सांगतात?
हो, मी नाही, मी धुळाही बाजार केला, धुळे बाजारातूनही म्हशी आणल्या, चाळीसगाव बाजारातूनही म्हशी आणल्या आणि हो, आणि सगळ्यात माझा एक अनुभव आहे की मला तरी असं वाटतं की जे घोडेगाव बाजारमध्ये, जे घोडेगाव मार्केटमध्ये म्हशी पाहायला मिळतात तशा अशा इतकं शिल्लक म्हशी एक तर आपल्याला धुळ्या भेटता नाही, तर धुळा एक आणि घोडेगाव एक या दोन माशी बाजाराशिवाय बाजार नाही पाहायला मिळत.
गुजरात हरियाणालाही तुम्ही गेले, एक तुमचा सगळ्यात अनुभव काय सांगता? शेतकऱ्याची कोणत्या प्रकारची फसवणूक झाली तर आपण तुम्ही येऊन म्हशी मागे घेतल्या, काही म्हशी मेल्या आपण तर त्याचं निम्म निम्म केलंय, तर काही आपलं सहकार्य होतं का सगळं?
भरपूर भरपूर वेळेस काय, हो हो, कारण बऱ्याचशा वेळेस काही अडचणी आल्या तर त्या अडचणीला मदत करायला तुम्ही कधीही फोनवर शेतकरी पाठीशी उभे आहे, हे निश्चित तितकंच खरं आहे.
शेतकऱ्याच्या पाठीशी उभे आहेत आपण. शेतकरी बांधून अशा प्रकारे अंगाच्या सालाच्या बोलीत म्हशी जर खरेदी करायचे असतील तर जिजामाता डेअरी फार्म संपर्क साधा. त्यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे 9129499500.
जय शिवराय.
तर आता बघू शकता, या तीन म्हशी खरेदी केल्या आहेत शेतकऱ्यांनी. बघू शकता, एकदम माफक रेटमध्ये तिन्ही म्हशी खरेदी केल्या आहेत आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून. आणि या म्हशींचे रेट आता. बरं शकील भाई, कल्टी घेतली.